मलिकवाड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. मलिकवाड येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्कल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दलित बांधव व ग्रामस्थांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस व ध्वजकट्ट्यास चंद्रकांत शिंदे व आप्पासो गुडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना म्हणण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्वांच्याकडून पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. दिलीप कांबळे सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र व कार्याबद्दल विचार व्यक्त केले. यावेळी सुजित नडविनमणी, संभाजी शिंदे, सुरेश माने, दिनकर शिंदे, सतीश कांबळे, शिवपुत्र शिंदे, अविनाश माने, दादासो आयवाळे, बाळासो माने, श्रीधर माने, जीवन कांबळे, शुभम माने, प्रथमेश शिंदे, सूरज शिंदे, लिंगराज माने, पंकज माने, सूरज माने, अजय गुडे, धीरज माने, गणेश शिंदे, सचिन नडविनमणी, संजय मधाळे व ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, मलिकवाड.